नमस्कार. अहंकाराचं वाण, लेखिका स्वप्ना मुळे, औरंगाबाद. अभिवाचन अनुराधा कर्वे. सुरू, उद्या जरा मदतीला येशील का गं? उद्या हळदी कुंकू करावं म्हणते. उर्वी शॉपिंग बॅग पेलत पार्किंगमधल्या वॉचमनच्या बायकोला विचारत होती. सुरू अगदी हसरी चुणचुणीत एका 5 वर्षाच्या गोड मुलीची आई, सगळ्यांना मदत करणारी. पण उर्वी मात्र महाअहंकारी, आपल्या श्रीमंतीचा तोरा मिरवणारी आणि मुख्य म्हणजे नवऱ्याच्या जीवावर धूम मजा करणारी, दुसऱ्याकडून फुकटात काम करून घेण्यात तरबेजच. खरं तर सुरू तिला चांगली ओळखून होती, पण एवढा सवाष्णींचा सण, मग करूया मदत असं निरागस सुरूला वाटलं. ती म्हणाली, येईल उद्या ताई, तुम्ही घाला हाक मला. आनंदानं उर्वीबाई निघाल्या. दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजताच सुरूला हाक आली. सुरू सासूबाईंना म्हणाली, बायका 6 वाजता येतील, मला 4 वाजता बोलवायचं तर आत्ताच कशाला बोलवलं उर्वीताईंनी? सासूबाई म्हणाल्या, जा जाऊन बघ, मी करते त्या पोळ्या. आपण इथली नोकर माणसं, आपल्याला ऐकावंच लागतं बाई. सुरू धावत वर गेली. तसं उर्वी नाटकी आवाजात म्हणाली, अगं पावभाजीचा बेत ठरवला गं, पण फार महाग जातंय. म्हटलं तू आहेस मदतीला तर करूया घरीच. घे त्या भाज्या, साधारण 50 बायका येतील बघ, तेवढ्या सगळ्या निवडून चिरून लावून देतो मोठा कुकर. अगं तो धुळीचा आहे, जरा स्वच्छ करून घे आणि शेवयाची खीर करून ठेव, म्हणजे धावपळ होणार नाही. दुपारी खाली जेवायला जाशील ना तेव्हा येताना सासूबाईंना घेऊन ये, म्हणजे त्या पाव भाजतील. सुरूचा चेहराच उतरला. सकाळपासून पाळीमुळे पोट दुखत होतं आणि तिला एकदम आठवलं, मागे मुलाला चांगले मार्क पडले तर सगळ्या सोसायटीला जेवण दिलं होतं आणि माझी पाळी होती म्हटलं तर म्हटल्या होत्या, नको येऊस, मला नाही चालत. ते आठवून ती लगेच म्हणाली, ताई केलं असतं पण अडचण आहे हो मला. त्यावर चाचरत उर्वी लगेच म्हणाली, अगं असू दे, फक्त बोलू नकोस सोसायटीत कुठे, कधी कधी धकवायचं असतं गं. कर सुरू लवकर काम. तिनं पटापट सगळं केलं. दुपारी थोडा तरी आराम करू म्हणत ती खाली आली. सासूबाईंना सगळं सांगितलं. त्या उदास हसून म्हणाल्या, पैसेवाल्याचे नियम त्यांच्याच सवडीने बदलतात गं बाई, जाऊ दे, आपण आपलं सवाष्णींचा सण म्हणून करूया.
दोघी 4पासून ते लेकरू घेऊन गेल्या. बाईसाहेब निरोप ठेवून पार्लरमध्ये पळाल्या होत्या. ओट्यावर चमकणाऱ्या डिश आणि बाऊल सगळं धुवून पुसून ठेवायला सांगितलं होतं. समोर टेबलावर बदामाच्या किसण्या दिसत होत्या वाणाच्या. सासूबाई म्हणाल्या, बरं झालं, वाण छान आहे नाही, आपल्याला आणायचीच होती अशी किसणी. कोणी वाटीभर खीर दिली की त्यात तो किसलेला बदाम पाहून आपली मनी म्हणतेच ना, असा बदाम दे, आता देता येईल. त्यावर हसून सुरू म्हणाली, अहो आई, आपण कुठे एवढे बदाम खातो? सासूबाई म्हणाल्या, अगं महिन्याला छटाक बदाम आणतं माझं पोरगं त्याच्या लेकरासाठी. ती समोरच्या बंगल्यातली गाडी पहाटे धुवायचं काम म्हणून तर घेतलाय ना त्यांनी. म्हणाला, माझ्या लेकीला खूप शिकवायचं आहे, त्याला तब्येत चांगली पाहिजे ना, आपल्या गरीबाला छटाकही खूप आहेत. तेवढ्यात ओठाचा चंबू करत उर्वी बाईसाहेब आल्याच. अगदी पुतळ्यासारख्या सजल्या होत्या. तरी पण सुरूच्या सासूबाईला मात्र आपली कष्टकरी निरागस सूनच जास्त सुंदर भासत होती. सगळीकडे श्रीमंतीचा भपका जाणवत होताच. फुलांची रांगोळी ऑर्डरप्रमाणे माणूस काढून गेला. उर्वी मॅडम खुर्चीतून ऑर्डर सोडत होत्या. पावभाजी खीर छान छान म्हणत सगळ्या बायका ताव मारत होत्या आणि ह्या दोघी बिचाऱ्या कामं करत होत्या. 8 वाजता पोरीला भूक लागली. तिनं आजीजवळ हट्ट केला, मला त्या चमकणाऱ्या डिशमध्ये देखायला. ह्यावर उर्वी लगेच म्हणाली, ती कोपऱ्यात कागदी प्लेट आहे ना, त्यात द्या तिला, आणि थोडंच द्या बरं, उगाच वाया घालवेल. खरं तर पोरगी भुकेली होती, पण आईनं डोळ्यानं दटावत एकच पाव दिला. रात्रीचे 9 वाजले. सासूबाई म्हणाल्या, चला जातो आम्ही, त्याला भूक लागल, स्वयंपाक व्हायचा आहे, लावा आम्हाला कुंकू. उर्वी म्हणाली, हो लावते, पण सुरू थोडी खीर करून ठेव ना गं, माझी खास मैत्रीण यायची बाकी आहे आणि खीर काही पुरणार नाही. सुरूनं नाराजीनं खीर केली. उर्वीनं दोघींना कुंकू लावलं आणि वाण म्हणून चमचे दिले आणि उगाच चाचरत म्हणाली, अगं कमीच पडलं वाण बघ, आता न 4-5च किसण्या राहिल्या, आणि नाहीतरी तुम्हाला काय करायचे किसणी नाही का, चमचे उपयोगात तरी येतील. सुरू उदास हसली. सासूबाई मात्र म्हणाल्या, अव हे पण राहू द्या, कोणाला द्यायला कमी बिमी पडलं तर. कारण आता कोपऱ्यात किसण्यांचा ढीग त्यांनी पाहिला होता. दोघी खाली आल्या. सासूबाई म्हणाल्या, आपण रविवारी करून टाकू आपलं हळदी कुंकू. सुरू हं म्हणाली.
रविवारी छोट्याशा खोलीपुढे छान रांगोळी, छान सतरंजी अंगणात आणि दोन खुर्च्या. मस्त गरम डोसे आणि खिरीचा बेत जमला. साधीशी सुरू नवऱ्यानं आणून दिलेल्या गजऱ्याने आणखीच छान दिसत होती. सासूबाई पण छान आवरून बसल्या होत्या. कोणीतरी म्हणालं, अहो तुम्ही कशाला एवढ्या गरिबीत करता हळदी कुंकू? त्यावर सासूबाई म्हणाल्या, छान वाटतं, चार बायका येतात, हसतात, बोलतात, मन रमतं, आपल्या हातून खाऊ घातल्याचा आनंद मिळतो आणि मुख्य म्हणजे छोटीशी का होईना वस्तू द्यावी ही वृत्ती बनते. आणि करायचं हो तेवढ्यातल्या तेवढ्यात, सणवार शेवटी आनंदासाठीच आहे ना सगळं. गरम मसाला बनवून त्याचेच पाकीट वाण म्हणून दिले होते सगळ्यांना. कारण एरवी ह्यांची गरिबी, पण वांग्याची भाजी तुमच्याच मसाल्याची छान होते म्हणत बायका येतच होत्या नेहमी मसाला मागायला, म्हणून हेच वाण बनवलं. सगळ्या बायका खुश होऊन गेल्या. पूर्वी बाई मात्र जरा उशिरानेच आल्या होत्या गावभर फिरून. सासूबाईंनी गरम डोसे दिले आणि वाण देताना मसाल्याच्या पुडीसोबत एक बदामाची किसणी दिली. उर्वी म्हणाली, अगं बाई दोन वाणं का? सासूबाई हसून म्हणाल्या, हो फक्त तुम्हालाच दोन दिले, परवा किसण्या संपल्या असतील, म्हटलं तुम्हालाच राहिली नसेल. कसं तुम्ही नेहमी बदाम खात असाल ना, म्हणून खास आणली बरं. उर्वीचं तोंडच उतरलं. ती लगेच गेली. सुरू म्हणाली, आई कशाला हो असं केलं तुम्ही? त्यावर हसून सासूबाई म्हणाल्या, अगं असे अहंकाराचे वाण घेऊन खूप जण फिरत असतात, त्यांना जर जाणीव करून दिली नाही ना तर ते असंच वागणं योग्य असं गृहीत धरून वागत राहतात, म्हणून केलं ग बाई. दोघी हसल्या. पण सुरूला परवाचं हळदी कुंकू आठवून डोळ्यात पाणी तरळलं हे सासूबाईंच्या लक्षात आलं. म्हणाल्या, ह्या गरिबीच्या अश्रूसाठीच वागले ग मी अशी. सुरूनं हलकेच पदराला डोळे पुसले.